कृष्ण हरी, नर्मदे हर. तर आज आहे 19 जानेवारी 2025, रविवार. आमचा नर्मदा पायी परिक्रमेचा आज 74वा दिवस आहे आणि आम्ही निघालेलो आहोत नरसिंहपूर या ठिकाणावरून. तर आता सकाळचे 6 वाजलेले आहेत. तर सगळ्यांचं आमचं आवरून झालेलं आहे. तर बघू आज काय प्रसंग येतात, काय अनुभव येतात ते. तर चल निघूया. नर्मदे हर. सकाळी निघालो 6 वाजता आणि करेलीकडे आज दुपारच्या भोजन प्रसादीसाठी 16 किलोमीटर अंतरावरती चाललो होतो. तितक्यात श्रीराम हॉटेल इथून आवाज आला, या बाबाजींनी चाय प्रसादीसाठी हाक मारलेली आहे. परिक्रमावासियांची ते आनंदानं सेवा करतात. बघा, परिक्रमावासियांची चाय प्रसादी झालेली आहे आता. चला पुढे निघूयात. प्रत्येक येणाऱ्या जाणाऱ्या परिक्रमावासियांना ते थांबवतात आणि आनंदानं सेवा देतात. नर्मदे हर महाराजी. प्रसादी घेतली आणि पुढे प्रस्थान केलेलं आहे. तर निघालेले आहेत सगळे परिक्रमावासी एकामागून एक करेलीकडे. 16 किलोमीटर अंतरावरती आज करेली गाव आहे आणि ओंकारेश्वर आमच्यापासून आहे फक्त 400 किलोमीटर अंतरावरती. आमच्याकडे अजून आहे 16-17 दिवस. तर आता थोडंसं हळू चालणार आहे, स्पीड कमी करणार आहे. 30-35 चालत होतो तिथे आम्ही 25-26 किंवा 28पर्यंत चालणार आहे. जसं आश्रम भेटेल तसं थांबून घेणार आहोत. तर चला जाऊयात आता करेलीकडे. 16 किलोमीटर अंतरावरती तर आहे करेली. तर चलो. आज श्रीराम हॉटेल या ठिकाणी चाय प्रसादी घेतली होती. पुन्हा पुढे आम्ही चाललो होतो करेलीकडे. तर तितक्यात ह्या दादांनी हाक मारलेली आहे. किराणा दुकान आहे त्यांचं. परिक्रमावासी थांबलेले आहेत आमचे. बघा, चाय प्रसादी बनवत आहे सकाळ सकाळी. या ठिकाणी चाय प्रसादी घेतलेली आहे आणि आता पुढे प्रस्थान करतोय. तर निघालेले आहेत आमचे परिक्रमावासी पुढे. तर चला निघूयात करेली या ठिकाणी. नर्मदे हर. नरसिंहपूरवरून आम्ही करेलीकडे जाताना या ठिकाणी हा बोर्ड लावलेला आहे. तर परिक्रमावासियांना चाय प्रसाद आणि बालभोग देतात. तर इथे परिक्रमावासी आता आलेले आहेत. मागच्या वर्षीही इकडे रेल्वे चालली बघा. मागच्या वर्षी या ठिकाणी चाय प्रसादी आणि बालभोग दिलेला होता. परिक्रमावासी थांबलेले आहेत आणि इकडे बुबू पण आलेला आहे. बुबू.
आता इथे चाय प्रसादी घेतलेली आहे, बिस्किट पण घेतलेलं आहे आणि निघालेलो आहोत पुढे. आता हायवे पासून डाव्या बाजूला करेली हे गाव आहे. नरसिंहपूरपासून आता 6 ते 7 किलोमीटर अंतर चालून आलेलो आहोत. त्यानंतर आता थोडंसं 1 किलोमीटर पुढे गेलं की डाव्या हाताला वळून मग करेलीकडे तो मार्ग जातो. चला, निघालेले आहेत पाठीमागून परिक्रमा. तर आम्ही आलेलो आहोत श्री विठ्ठल आश्रम या ठिकाणी, अन्नक्षेत्र आहे. तर आमचे परिक्रमावासी आलेले आहेत, विठ्ठल आश्रमात बसलेले आहे. रस्त्याच्याच कडेला आहे आश्रम आहे. नर्मदा मैयाचा फोटो आहे या ठिकाणी. तर परिक्रमावासी बसलेले आहेत. बालभोग भेटला तर भेटलं या आशेने थांबलेले आहेत. मैया आहेत. आम्ही निघालेलो आहोत विठ्ठल आश्रमातून. तिथे थोडीशी क्षणभर विश्रांती केलेली आहे. त्या ठिकाणी फक्त दुपारच्या भोजन प्रसादीची आणि संध्याकाळच्या भोजन प्रसादीची व्यवस्था होते. बालभोग चाय प्रसादी भेटत नाही. तर आता 9 किलोमीटर चालून आलेलो आहोत, अजून 9 किलोमीटर जायचं आहे. तर चला निघूयात. निघलेले आहेत परिक्रमावासी. हायवे आहे त्याच्यामुळे थोडं सांभाळून चाललेलो आहोत. चला जाऊयात पुढे. 10-11 किलोमीटर चालून आल्यानंतर क्षणभर विश्रांतीसाठी बसलेलो आहोत. सकाळपासून चाय प्रसादी चालू आहे, बालभोग नाही, तर थोडीशी भूक लागलेली आहे. परिक्रमावासी बसलेले आहेत, रस्त्याच्याच कडेला बसलेलो आहोत. थोडी क्षणभर विश्रांती घेऊन परत पुन्हा पुढे मार्गस्थ होणार आहोत. क्षणभर विश्रांती केली, थोडा चिवडा होता तो खाल्ला, बिस्किटं खाल्ली, 10-15 मिनटं बसलो, आराम केला आणि परत आता चालायला निघलेलो आहोत. पाय असं बसून उठलं ना, विसवलेले असतात पाय, इतका त्रास होतो खाली तळव्यांना, सगळ्या शिरा आखडून जातात, चालायला त्रास होतो. पण हळूहळू हळूहळू चालायला सुरुवात केली की नंतर मग स्पीड वाढून जातं. तर चला निघलेलो आहोत. मागून आमच्या मैया बाबाजी निघलेले आहेत. हायवेचा मार्ग सोडून आता आम्ही या आतल्या रस्त्याने निघालेलो आहोत. तर तिकडे चिंचेचं झाड आहे आणि चिंचाच्या झाडाखाली थंडगार अशी सावली पडलेली आहे. तर परिक्रमावासी गेलेले आहेत मस्तपैकी सावलीला बसण्यासाठी.
आता इथे क्षणभर विश्रांती घेणार आहोत आणि परत पुढे मार्गस्थ होणार आहोत. तर चिंचाच्या झाडाखाली आलेलो आहोत आणि थोडा वेळ विश्रांती करणार आहोत. तर आम्ही आलेलो आहोत बरेली या ठिकाणी. शिवमंदिर आहे आणि आतमध्ये इथे आश्रम पण आहे. तर चाललेलो आहोत. इकडे आहे शिवमंदिर. आता आश्रमात चाललेलो आहोत. बघा, मी मागाशीच सांगितलं होतं की इथे हापसा वगैरे आहे. मागच्या वर्षी आम्ही याच ठिकाणी थांबलो होतो दुपारच्या भोजन प्रसादीसाठी. आता थोडंसं चेंज केलेलं आहे. तर इकडे बघा, परिक्रमावासी कपडे धुत आहेत. सकाळी धुवून होत नाही म्हणून आता दुपारी धुतात, कोणी सायंकाळी धुतात. शेजारीच हापसा आहे, हापशावरून पाणी आणायचं, नळ पण आहे कपडे धुवायची. तर चला जाऊयात आता आतमध्ये. आश्रमात आलो आणि आश्रमात आल्यानंतर हा आश्रमाच्या आतील परिसर आहे. परिक्रमावासींनी या ठिकाणी आसन लावलेलं आहे. इकडे नर्मदा मैयाचा फोटो आहे. परिक्रमावासी बसलेले आहेत. तर चला आता थोडासा आराम करूयात, नंतर भोजन प्रसादी सुरू होईल. आश्रमात आल्यानंतर थोडी वेळ विश्रांती केलेली आहे आणि आता भोजन प्रसादी कधी बनते काही सांगता येत नाही, कारण परिक्रमावासी खूप जास्त आलेले आहेत. 12:30 12:45 झालेले आहेत आता. तर भोजन प्रसादी करून आम्ही पुढे करपगाव या ठिकाणी निघणार आहोत. 10 किलोमीटर अंतरावरती आहे. तर परिक्रमावासी विश्रांती करतायत, कोणी बसलेले आहेत. त्या ठिकाणी सील मारण्याचं काम चालू आहे आणि ज्या ठिकाणाहून आपण आलेलो आहोत आपला ॲड्रेस वगैरे घेतात रजिस्टरमध्ये. परिक्रमावासी 12:30 12:45 झालेले आहेत. आता भोजन प्रसादी घेऊन निघणार आहोत. आता 1:15 वाजलेले आहेत आणि परिक्रमावासी भोजन प्रसादीची वाट बघताय, कारण परत पण पुढे जावं लागतं. जवळजवळ 14-15 किलोमीटर पुढे जायचं आहे, दिवस पुरणार नाही. सगळे परिक्रमावासी भोजन प्रसादीची वाट बघतायत आतुरतेने. इकडे गप्पा चालू आहेत, मागे पुढे झाले होते तर आल्यानंतर भेटून गप्पा मारतायत. पवरा बाबा, भूक लागली का?
सगळे परिक्रमावासी वाट बघतायत बघा भोजन प्रसादाची. तिकडे 1:15 झालेले आहेत. मागच्या वर्षी असा इकडे वेळ झालेला होता. तिकडे परिक्रमावासी कपडे धुत आहेत, वाळत घातलेले आहेत. वेळ खूप झालेला आहे कारण जायचं आहे पुढे. अंतर उरकत नाही, आश्रम पण लांब लांबपर्यंत आहे. तर चला बघूया आता कधी येते भोजन प्रसादी. नर्मदे हर. सागर भैया आहेत, हे ते नर्मदा परिक्रमेत आहेत. तर त्यांची घरची पूर्ण फॅमिली माझा परिक्रमेचे व्हिडिओ बघत असती. तर सागर भैया भेटलेले आहेत, तर त्यांनी सांगितले की त्यांचे आईवडील, त्यांचे घरचे रोज माझे व्हिडिओ बघत असतात. तर त्यांनी आत्ता भेटलेले आहेत, त्यांना मला बघून भेटून आनंद झालेला आहे. तर आपण सागर भैयांना विचारूयात. सागर भैया आहेत, आपण त्यांना विचारूयात. नर्मदे हर.
नर्मदे हर.
आपने कब उठाई थी परिक्रमा?
हमने 15 नवंबर को उठाई थी परिक्रमा ओमकालेश्वर से.
अच्छा, तो कितने दिन हो गए आपको आज?
मेरे को 62-63 दिन हो चुके, 62-63 दिन.
अच्छा, तो आनंद आता है?
बहुत आनंद आता है, तकलीफ भी होती है, पैर में मोटे मोटे छाले भी है, कभी खाना मिलता है, कभी खाना नहीं मिलता. और कल परसों तो हमको जंगल में 20-22 किलोमीटर में पानी भी नहीं मिला. इतना प्रॉब्लम आता है, पर मैया परिक्रमा करना है, मैया दे देती है कहीं ना कहीं से. बाकी आनंद ही आनंद है.
तर भैया भेटले होते, तर त्यांनी सांगितलं की आपके घर वाले हमारे व्हिडिओ देखते.
हाँ, पूरा देखते हैं आपके. मेरी मम्मी तो, मेरे घर में 2 टीवी है, दोनों टीवी में आप ही के चलते, कभी इस टीवी में कभी उस टीवी में. और मेरी मम्मी हर चीज़ बताती रहती कि अभी गौरीताई यहाँ पे गई हैं, अभी गौरीताई यहाँ पे गई हैं. हर दिन मेरे को फ़ोन करके इन्फॉर्म करती रहती.
अच्छा, तर नर्मदा मैयानी सागर भैयाची आणि आमची गाठभेट मिळून दिलेली आहे. तर और कुछ आप बोलना चाहते हो?
और कुछ बस, आपके वीडियो बहुत अच्छे लगते हैं, लाइक करो, सब्सक्राइब करो, कमेंट करो और शेयर करो. नर्मदे हर.
नर्मदे. परिक्रमावासी भुकेने व्याकुळ झालेले आहेत. सकाळपासून बालभोग पण भेटलेला नव्हता. दुपारचे आता बघू शकता 2 वाजलेले आहेत घड्याळामध्ये. सगळेजण भोजन प्रसादीची वाट बघत आहेत आणि जे जवळ होतं भूक लागली म्हणून ते काय असेल चिवडा वगैरे ते खाल्लेलं आहे. भुकेने आता व्याकुळ झालेले आहेत, वाट बघत बसलेले आहेत कधी भोजन प्रसाद येईल. भोजन प्रसादीची आम्ही वाट बघत होतो, तर भोजन प्रसादी आलेली आहे आणि सगळे परिक्रमावासी आता भोजन प्रसादीसाठी बसत आहेत, बसलेले आहेत. तर चला आता करूयात भोजन प्रसादी. सकाळी 10:30 वाजल्यापासून आलेलो आहोत, दुपारचे 2 वाजलेले आहेत आता. तर आता ताटं वाढणं सुरू आहे बघा.
सीताराम नामाचा जप करत परिक्रमावासियांना गावकरी मंडळी आनंदाने भोजन प्रसादी वाढताना. थोडंसं लेट झालेलं आहे, 2 वाजलेले आहेत आणि इथून पुढे 14 किलोमीटर अंतर जायचं आहे. आजच्या भोजन प्रसादीमध्ये आहे वरण भात, फ्लॉवर बटाट्याची भाजी, चपाती, बर्फी, सलाड.
अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञान वैराग्य सिद्धार्थम भिक्षां देहि च पार्वती. नमः पार्वती पते हर हर महादेव. लगाइए वो पाइये महाप्रसाद.
भोजन प्रसादी झालेली आहे आणि आता लगेच आवरून निघणार आहोत, कारण की आता वाजलेले आहेत 2:30 आणि अजून 14 किलोमीटर अंतर पार करायचं आहे. त्याच्यामुळे आम्ही घाईघाईने निघणार आहोत. तर बाकीचे परिक्रमावासी बघा मागे भोजन करतायत. आमचं भोजन झालेलं आहे, तर आम्ही निघतोय आता. तर चला निघूयात पुढे. भोजन प्रसादी केली आणि आता सर्वांचा आम्ही निरोप घेतलेला आहे. खूप आनंदाने आणि प्रेमाने त्यांनी उशिरा का होईना पण भोजन प्रसादी खाऊ घातलेले आहे आणि सगळे परिक्रमावासी आता लगबगीने निघालेले आहेत पुढे. नर्मदे हर. तर एका मागून एक, एका मागून एक निघालेले आहेत, कारण की आता वाजलेले आहेत बघा 2:45 झालेले आहेत. नर्मदे हर. आणि परिक्रमावासी निघालेले आहेत घाईघाईने, कारण की आता 10-11 किलोमीटर अंतर कापायचं आहे, त्याच्यामुळे सगळेजण स्पीडने निघालेले आहेत. नर्मदे हर. लागलेला आहोत आता रोडला निघालेला आहोत. बघा आमच्या मैया निघालेल्या आहेत. मागून सगळ्या परिक्रमावासियांचा घोळका दिसत आहे. सगळेजण निघालेले आहेत लगबगीने, कारण की आता वाजलेले आहेत 3. आता आश्रम छोटं आहे, म्हणजे आश्रमाची जागा छोटी का मोठी आहे, जवळजवळ परिक्रमा असतील 40-50, तर त्याच्यामुळे सगळे घाईघाईने निघालेले आहेत. चला जाऊयात आता. प्रसादी घेतली आणि रस्त्याने निघालो. तर इथे ऊसाचा कारखाना आहे जवळ, तर हॉटेलमधून आवाज दिलेला आहे चाय प्रसादीसाठी. तर परिक्रमावासी आलेले आहेत चाय प्रसादी घेण्यासाठी.
मागून पण येत आहेत बाबांचे परिक्रमावासियांचे, ते आनंदाने सेवा करतात. तर इथे थांबलेलो आहोत. तर परिक्रमावासी बसलेले आहे चाय प्रसादीसाठी. आत्ताच भोजन केलेलं आहे आणि दुपारची चाय प्रसादी घेताना इकडे आमच्या कोमलमय्या बसलेल्या आहेत. सर्वांनी घेतलेला आहे चाय प्रसादी आणि मी इथे हॉटेल होतं तर माझाची बॉटल घेतलेली आहे. भयंकर ऊन आहे, घशाला कोरड पडत आहे. तर आम्ही घेतलेले आहे तिथे चाय प्रसादी घेतली, मी फ्रुटी पिले आणि पुढे मार्गस्थ झालेलो आहोत. तर बघा इथे साखर कारखाना आहे. तर ऊसाच्या ट्रॅक्टरची खूप गर्दी आहे, एकामागे एक लाईन लावलेली आहे. खूप जास्त प्रमाणात ऊस दिसत आहे. खाऊ वाटतंय पण नको, एखाद्याचं खाऊ नये. परिक्रमावासी ऊसाच्या गाडीचं मस्तपैकी निरीक्षण करत चाललेले आहेत. थोडंसं पुढे आलो आणि पुढे आल्यानंतर या ठिकाणी शिवांश हॉटेल आहे. शिवांश हॉटेलमध्ये चाय प्रसादीसाठी बोलवलेलं आहे परिक्रमावासियांना. तर पहिले परिक्रमावासी येऊन बसलेले आहेत. आता आम्ही येऊन थांबलेलो आहोत. या ठिकाणी चाय प्रसादी घेणार आहोत. हे हॉटेल आहे. थोडंसं बसणार आहोत कारण की पुढे खूप जास्त अंतर आहे चालण्याचं. तर आम्ही आलेलो आहोत करपगाव या ठिकाणी. समोर आहे हापसा नर्मदे हर. इकडे आहेत कमलमय्या आणि इकडे आहे आश्रम. हा दादा आला होता आम्हाला घ्यायला.
आश्रमाच्या आतील परिसर आहे हा. तर आम्ही आश्रमामध्ये आलेलो आहोत आणि आल्यानंतर सगळ्या परिक्रमावासियांनी आसन लावलेलं आहे. सगळे विश्रांती करत आहे. हा आश्रमाच्या आतील परिसर आहे. कोणी विश्रांती करत आहे, कोणी बसलेलं आहे, कोणी मोबाईल बघत आहे, कोणी घरी फोनवर बोलत आहे. तर मैया बसलेल्या. आश्रमात आल्यानंतर इथे एक अनिष्का नावाची छोटीशी मला मैत्रीण भेटलेली आहे. तर तिच्याशी मी गप्पा मारलेल्या आहे. तिसरीला आहे ती, खूप छान आहे. नर्मदे हर अनिष्का. आश्रमाच्या समोर हा हापसा आहे. या ठिकाणी परिक्रमावासी तोंड हातपाय धुत आहेत. आता फ्रेश होऊन आणि आरतीला जाणार आहोत. तोंड हातपाय आत्ताच धुवून आले आणि आता आल्यानंतर इकडे सगळे परिक्रमावासी आरती पूजनासाठी बसलेले आहेत. सगळ्यांची तयारी चालू आहे पूजेची. इकडे पूजा मांडलेली आहे. नर्मदा पायी परिक्रमेमध्ये परिक्रमावासियांची विचारपूस करण्यासाठी TI साहेब आलेले आहेत.
खाना वाना आप बहुत अच्छे।
महाराजींनी सांगितलेलं आहे.
कहाँ से हैं आप?
तर परिक्रमावासियांची ते विचारपूस करत आहेत.
मथुरा। मथुरा तो फिर इससे अच्छा तीर्थ मथुरा वृंदावन, भगवान कृष्ण की नगरी।
हाँ हाँ,
अब इसका सुबह निकलेंगे आप
सुबह निकले,
परिक्रमावासियांना बघा ते विचारपूस करत आहेत.
पैदल?
पैदल पैदल ही चल रहे।
कब से निकले हो आप?
2 महीने के ऊपर हो गए।
घर वालों से संपर्क कैसे करते हैं?
कौन?
शाम को,
हाँ, शाम को बस, दिन में तो स्विच ऑफ रहता है।
दिन में।
Switch off.
एक लड़का मिला था मुझे गोटे गांव में, महीना भैया का, 23 साल का था वो, 23 या 24 साल का, और फर्स्ट क्लास IITian, और कम से कम 1.5 से 2 लाख का उसका पैकेज रहा होगा महीने का।
अच्छा, हाँ।
लेकिन उसको पता नहीं क्या हुआ, उसने छोड़ दिया और परिक्रमा में निकला है।
ये
22-23 साल का लड़का।
एक लड़की पायलट है जो अभी कहाँ वो लड़की?
घर वालों को बता देता हूँ, हाँ फलानी जगह पहुंचा हूँ और फिर दिन का भी मैं चलता हूँ, एक दिन में 30 किलोमीटर चलता है वो।
परिक्रमावासियांची ते विचारपूस करताना काढ
अच्छा अच्छा।
आप लोग कितना चल लेते होगे लगभग?
और यही 30-35।
हाँ, वो भी 30 से 35 चलता था एक दिन में। तो मैंने बोला कि खाने का कैसा करते हो, तो उसने बड़ी अच्छी बात बताई कि भारत देश में कोई भूखा नहीं रह सकता।
हाँ।
नहीं, नहीं, भूखा नहीं रह सकता।
और मैं बताऊं, भारत देश का छोड़ो, नर्मदा के किनारे में कोई भूखा नहीं रह सकता।
हाँ, वही तो नर्मदा किनारे।
हाँ, कोई भी भूखा नहीं रह सकता।
तो फिर उसको बताया कि थोड़ी दिक्कत आती है इधर डिंडोरी तालाब, क्योंकि उधर चावल मिलता है।
हाँ हाँ, वो भी नहीं मिलता सर।
हाँ, तो फिर मैंने कहा कैसा करते हो, मान लो नहीं मिला, तो फिर बोले हम किराना दुकान से खरीद के बना देते हैं।
<laughs> वो भी नहीं मिलता। हाँ हाँ,
नया यंग लड़का IIT।
वही तो।
अच्छा है, नर्मदा मैया का पुण्य प्रताप है, आप सब लोगों के दर्शन हुए, और कुछ हो तो फिर हमारे हैं चौकसी जी यहाँ सेवा के लिए, रोज का है उनका।
बहुत। नहीं, उन्होंने बहुत अच्छी सेवा करी हमारी, बहुत अच्छी। हाँ, बहुत अच्छी सेवा करी।
ठीक है, आराम करें आप लोग। नर्मदे।
नर्मदा।
विचारपूस त्यांनी केलेली आहे. तर भोजन प्रसादी झालेली आहे, भोजन केलेलं आहे आणि काही पोलीस अधीक्षक निरीक्षक होते, ते आले. त्यांनी आश्रमात परिक्रमावासियांची इन्क्वायरी केली, विचारपूस केली, चांगली सेवा भेटते का, किती चालते वगैरे. तर आता झोपण्याची वेळ झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. आणि आमचा नर्मदा पायी परिक्रमेचा आत्तापर्यंतचा 3600 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला आहे. अजून 400 किलोमीटर पायी प्रवास बाकी आहे. अजून 15 दिवसात आम्ही ओंकारेश्वरला पोहोचणार आहोत. तर चला, विश्रांतीचा टाईम आहे, आता 8 वाजलेले आहेत, तर झोपूयात. भेटू पुन्हा उद्या सकाळी. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.